मुलुख मैदान नावाची तोफ. या नावाचा अर्थ रणभूमीचा राजा किंवा सिंह असा आहे. ही तोफ अहमदनगर येथे निजामशहाच्या हुकमावरून कुस्तुतुनियातील एका कारागिराने जीव ओतून तयार केली आहे. तिचे वजन 60 खंडी आहे असे म्हणतात. एका इंग्लिश कामगाराने हिच्या वजनाचा आजमास 32,000 रत्नल केला आहे. हिची लांबी 9 हात असून परिघरही तितकाच आहे. इथे गोळा राहण्याची जागा इतकी मोठी आहे की तिथे बसून पागोटा सहज बांधता येते. हिच्या तोंडाचा व्यास 4 फूट 8 इंच आहे. हुसेन निजामशहाने विजयनगरच्या रामराजावर स्वारी केली तेव्हा ही तोफ बरोबर नेली होती असे म्हणतात. ही हल्ली महाकाली या नावाने प्रसिद्ध आहे. भाविक लोक हिची पूजाही अजून करतात. औरंगजेबाने विजापूर जिंकल्याच्या स्मरणार्थ हिजवर सन 1685 एक लेख कोरला होता. कंपनी सरकारच्या मनात ती इंग्लंडच्या राजास नजर करण्याचे सन 1823 आले होते. परंतु ती किनाऱ्यापर्यंत आणण्यास सोयीचे रस्ते नाहीत असा एका इंजिनियरने अभिप्राय दिल्यामुळे ती म्हणून येथेच राहिली. धन्यवाद. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या वारसा स्वराज्याच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.